ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
चल जाऊ दे म्हणा, थांबू थांबू त्याला म्हणा जाऊ दे, चल सोड, चल चल.
नेरळमध्ये खुलेआम मारहाणीचा एक व्हिडिओ ठाकरे गटाने ट्विट केला होता. या व्हिडिओत एका व्यक्तीला भर रस्त्यात प्लास्टिकच्या फावड्याच्या दांड्याने मारहाण करताना दिसून येत आहे. ठाकरे गटाच्या ट्विटमध्ये म्हटलं होतं की मारहाण करणारा व्यक्ती शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांचा शिवा नावाचा बॉडीगार्ड आहे. मात्र आमदार महेंद्र थोरवे यांनी हा आरोप फेटाळलाय. थोरवे यांनी स्पष्ट केलंय की ज्याला मारहाण झालीय तो त्यांचा नातेवाईक आहे आणि दोन्ही व्यक्ती त्यांचे कार्यकर्तेच आहे. त्यांनी हे देखील सांगितलं की हे प्रकरण ठाकरे गटाने त्यांना बदनाम करण्यासाठी रचलेलं षडयंत्र आहे. ही घटना कर्जत परिसरातील एका हॉटेलमध्ये घडली होती. अमर बांदल आणि शिवाजी सोनावणे हे हॉटेलमध्ये जेवण्यासाठी आले होते. शिवाजी सोनावणे दुसऱ्या टेबलवर बसला होता, पण त्याने अमरच्या कारची काच फोडली. त्यानंतर काच भरपाईसाठी शिवाजीने अमरला नेरळच्या रेल्वे फाटकाजवळ बोलावलं. दोघांमध्ये वाद झाला आणि शिवाजी सोनावणेने प्लास्टिकच्या फावड्याच्या दांड्याने अमरला मारहाण केली. या मारहाणीत अमरचा उजवा हात फ्रॅक्चर झाला आणि त्याने त्यावेळी अमर कारमध्ये एकटाच होता. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी तातडीने फिर्यादीचा शोध घेतला आणि काही तासातच आरोपीला अटक केली आहे. पोलिसांनी शिवाजी सोनावणेला कल्याण येथून अटक केली आहे. या घटनेत मारहाण करणारा व्यक्ती आमदार महेंद्र थोरवे यांचा बॉडीगार्ड नसल्याचंही पोलिसांनी स्पष्ट केलंय आणि ठाकरे गटाचा दावा फेल ठरलाय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कर्जत.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.